शेतकरी मित्रांनो, आपला द्राक्ष बाग छाटून आज नववा दिवस. आज आपल्याला ड्रीपद्वारे हे तीन लिक्विड सोडायचे आहे, मॅग्नेशियम सल्फेट, बोरॉन आणि झिंक. तर मित्रांनो, हे का सोडायचे आहे? मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटमध्ये आपल्याला मॅग्नेशियम नऊ पॉईंट पाच पर्सेंट व सल्फर बारा पॉईंट पाच पर्सेंट हे बघावयास मिळते. मित्रांनो, मॅग्नेशियमची जर झाडामध्ये कमी असली तर झाड हे प्रकाश संश्लेषण चांगल्या पद्धतीत करत नाही व त्यामुळे झाड हे स्वतःचं अन्न बनवू शकत नाही. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सोडणे हे गरजेचे आहे. मित्रांनो, सल्फर जे असते ते झाडामध्ये प्रोटीन देण्याचे काम करते व मित्रांनो, त्यामध्ये अजून आपल्याला बोरॉन घ्यायचे आहे. बोरॉन हे झाडामधील असणारे पेशी वाढवण्याचे काम करते व झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते व येणाऱ्या काळामध्ये आपल्या घडांसाठी जी साखर लागते ती वाढवण्यास मदत करत असते. मित्रांनो, अजून यामध्ये आपल्याला झिंक घ्यायचे आहे. झिंकमुळे मुळाचा विकास होतो व झाडाची रोगप्रतिकारक क्षमता सुधारते. मित्रांनो, याचे प्रमाण मॅग्नेशियमचे एकरी पाच किलो सोडावे व बोरॉन पाचशे ग्रॅम व झिंक दोनशे ग्रॅम सोडावे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.